C Marathi, चर्चाही होणारच.
समाजात मुलगा मुलगी असा भेदभाव न करता दोघांनाही समान वागणूक देणं अत्यावश्यक आहे. आजच्या काळात राजमाता जिजाऊंचे विचार अधिकच महत्त्वाचे ठरतात. संस्कार, शिस्त, पराक्रम, राष्ट्रप्रेम आणि स्त्रीशक्ती यांचा आदर्श जिजाऊंनी समाजासमोर ठेवला. एक माता आपल्या संस्कारांच्या बळावर इतिहास घडवू शकते, याचं जिवंत उदाहरण म्हणजे जिजाऊच आहे, असं प्रतिपादन सांगली येथील प्राध्यापक सुवर्णा पाटील यांनी केलं. त्या इंगळी तालुका इगळी तालुका चिकोडी येथील मानेवाडी व जाधववाडी येथील युवकांनी लक्ष्मी मंदिरात आयोजित केलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त व्याख्यान कार्यक्रमात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गिरी महाराज मांजरी होते. प्रमुख पाहुणे म्हणून आशा पाटील व बाजीराव माने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊंच्या भावचित्राचं पूजन करण्यात आलं. पुढे बोलताना प्राध्यापक पाटील म्हणाले की शिक्षणाच्या माध्यमातून मूल्यसंस्कारांची जपणूक होणं अत्यंत आवश्यक आहे. जिजाऊंच्या जीवनातून धैर्य, कर्तव्य, निष्ठा व स्वाभिमान शिकला पाहिजे. माता भगिनींनी जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सक्षम व आत्मविश्वासी पिढी घडवण्याचं कार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी विलास माने, मीनाताई माने, रुपाली माने, शारदा माने, वैशाली माने, रेखाताई माने, कांचन माने, उमा माने, वंदना मोरे, संगीता जाधव, प्रियंका जाधव, सारिका जाधव, अनुराधा जाधव, विजया जाधव, सुनंदा जाधव, संपदा माने यांच्यासह ग्रामस्थ, युवक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.